हॅलो नमस्कार, मी Shubhangi, तुमचं आणखीन एका व्हिडिओमध्ये खूप सारं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, मस्त आणि आनंद जाऊ देत ही स्वामीचरणी प्रार्थना. तर आज मी करते किचनची Cleaning. म्हणजे आता दिवाळी संपून बरेच दिवस झाले होते आणि दिवाळीमध्ये फराळ वगैरे बनवलेला, तर खिडक्या वगैरे उघड्या असतात, पण तळण जे तळतो आपण दिवाळीचं जे काही होतं फराळाचं त्याचं थोडं थोडंसं धूर किंवा तेलकटपणा स्टाईलवरती चिटकलेला राहतो, थोडंसं चिकट चिकट वाटत होतं. पण आता सर्व कामं पण आटपलेली आणि आज वेळ पण होता आणि दोन तीन दिवसापासून चालू होतं की बाबा हे साफ करायचं आहे, पण आज वेळ भेटला फायनली, तर तेच करते मी आता. स्टाईल वगैरे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. अगोदर स्वयंपाक वगैरे सगळं आवरलेला आणि बाकीचं पण सगळं आवरलेलं. मग सगळेजण शाळा म्हणजे आरू आणि हे शाळेत गेले, दादा क्लासवरून आला आणि त्यानंतरच मग आता मी Cleaning करायला घेतलेलं आहे. म्हणजे कसं सगळी कामं झाली की निवांत बाकीची पण कामं आवरायला बरं पडतं आणि मध्ये मध्ये मग डिस्टर्ब पण होत नाही. एक सुरात म्हणजे एक लगातार ज्या जे काम मी करायला घेतलेलं आहे ते होऊन जातं. आणि ध्रुवचं इकडे काय चालू होतं मला पण माहीत नव्हतं. इकडे व्हिडिओ मी स्टँडला शूट होण्यासाठी लावून दिलेला, तर हा मध्ये मध्ये उड्या मारत होता. आणि किचनच्या दोन खिडक्या आहेत, तर त्या खिडक्यामध्ये जे काही सर्व साहित्य होतं ते सर्व मी खालती काढून ठेवलेलं आणि जे स्वयंपाकाचे भांडे होते ते पण सगळे घासून घेतलेले. तर इकडे माझा हात वरती पोहोचत नाही, त्यामुळे स्टूल ठेवलेला आणि स्टूलवरती चढून मग सावकाश, कारण ओलं पण होतं त्या प्लस साबण, सावकाश चढावं लागायचं, सावकाश उतरायला लागायचं, त्यामुळे तर फार म्हणजे काय म्हणतात फजिती होते, त्यामुळे सावकाशच सगळं करावं लागते मला. तर इकडे अगोदर ज्या स्टाईल आहेत, जे घासणी असते भांडे वगैरे घासायची, त्याला साबण वगैरे लावलं आणि त्याच्याने पूर्ण घासून घेतली. त्यानंतर जे खिडक्या आहेत त्या खिडक्यांचे पण कडापे वगैरे त्याच्यावरती पण जास्त चिकट नव्हते, पण नॉर्मली पण वाटतंच नाही की बाबा त्याच्यावरती चिकट झालेलं आहे की ते साफ करायला पाहिजे, त्यामुळे आज ते स्वच्छ करायला घेतलं. आणि तसंही मी महिन्यातून एकदा पूर्ण स्टाईल वगैरे क्लीन करून घेतेच घेते. आणि ध्रुवला या वायपरने पाणी काढायला खूप आवडतं, त्याचं मध्ये मध्ये मम्मी मला पण काढू दे असं चालूच असतं. म्हणजे एरवी पण भांडे वगैरे घासले, किचन ओटा क्लीन करायला घेतला की तो हे वायपर घेतो आणि त्याने पाणी काढायला मध्ये मध्ये येतो. तरी मी त्याला खालती उतरवून ठेवलं. सरक म्हटलं की मला काही तू असल्यामुळे फटाफट काम आवरता येत नाही, त्यामुळे फिल्टरची जी वरची साईड आहे ती पण चांगली थोडंसं साबणाने वॉश केली.
आणि पाण्याने मग नंतर धुवून घेतली. घासून वगैरे झाल्यानंतर किचन एकदम क्लीन क्लीन वाटत होतं. त्यानंतर बेसिन पण घासून घेतलं. जे सिंक आहे ते पण एकदम व्यवस्थितपणे स्वच्छ केलं आणि जो खालचा पाईप असतो तो पण मी काढून अधूनमधून आठवड्यातून एकदा तरी साबण वगैरे किंवा ब्रशने क्लीन करून घेत असते, साबण भरपूर टाकून, निरमा टाकून. त्यानंतर सगळी जी स्टाईल होती जास्त चिकट नव्हती झालेली, पण थोडीशी झाली होती, ती पण मी सगळी क्लीन करून घेतली. त्यानंतर एक कोरडा कपडा घेतला आणि त्याने थोडं थोडंसं जे पाणी होतं साठलेलं ते पुसून घेतलं. त्यानंतर जे भांडे होते एक एक करून जे मला वाटतील की बाबा हे चिकट झालेलं आहे, चिकट तर नव्हते पण नॉर्मली, कारण एरवी मी मसाले डबे, मिठाची भरणी किंवा जिथं ते लोणचं वगैरे ठेवलेलं असतं किचनच्या खिडकीमध्ये चम्मच स्टँड किंवा जे चाकू वगैरे ठेवते, कारण मला ते पटकिनी लागतात, मग मी तिथंच ठेवते. आणि जसं सोयीचं वाटेल त्यानुसार मी म्हणजे हाताला ज्या पटकिनी येतील अशा वस्तू काहीशा मी किचनच्या दोन्ही खिडक्यांमध्ये ठेवलेल्या आहे. आणि मनी प्लांट पण खूप छान फुटलेला आहे. तर इकडे चम्मचचं जे स्टँड आहे ते पण चम्मच काढले आणि सर्व घासून पुसून आता मी त्याला लावून देते. आणि का कुणास ठाऊक ते हात पुसायचं होतं, त्याचं जे हुक असतं ते पाण्याने बहुतेक ओलसर झालेलं, ते दोन वेळेस खालती पडलं. बहुतेक मला ते आता दुसरंच लावायला लागेल, डबल पडलं ते आणि मी ते बाजूलाच काढून ठेवलं, कारण दुसरं हुक आहे ते आता मी नंतर लावून देईन. मिक्सर पण मी नेहमीच्या नेहमी म्हणजे पुसून वगैरे ठेवते. त्यानंतर ही मोठी कळशी आहे पाणी पिण्यासाठी ठेवलेली, पण ही एक गोष्ट सांगते, याच्यामध्ये मी पाणी भरून ठेवते पण कुणीच पित नाही, त्यामुळे मी आता कंटाळून त्यामध्ये पाणी ठेवायचं बंद केलं. मीच एकटी पित होते आणि मी दिलं तर कुणी तर प्यायचं किंवा पितच नव्हते, त्यामुळे ते तसंच ठेवून दिले. त्यानंतर ध्रुवची खूप मदत होते आणि त्याला मा म्हणजे माझ्याबरोबर काम करायला फार आवडतं. त्याने जेवढे खालती भांडे ठेवलेले होते, समजा जे किचनवर ओठ्यावरील ज्या भरण्या वगैरे आहेत त्या सर्व आणून दिल्या आणि एकदम चकाचक बघा किचन एकदम स्वच्छ झालेलं आहे आणि पाहायला पण छान वाटतं. आणि स्वच्छ केल्यानंतर तर एकदम प्रसन्न, मला तर खूप म्हणजे खूप छान वाटतं. आणि ती सवयच लागून गेलेली आहे की सगळी स्वच्छ नीटनेटकं असलं तरच छान वाटतं.
तर माझी इकडे किचनची म्हणजे किचन ओट्याची Cleaning करून झाली. त्यानंतर फ्रेश वगैरे झाले, म्हणजे आंघोळ वगैरे झाली, ध्रुवाची पण झाली. आणि भांडे हे आहेत ते लावायचे बाकी आहेत. त्यानंतर देवपूजा देखील.
येते पण मी छोटीशीच खाली. आणि आज आता बाकीचे कामं आवरायचे, म्हणजे थोडंसं खाऊन पण झालं नाश्ता वगैरे करून. आणि त्यानंतर ध्रुवचं सारखं चालू आहे, पेरू खाणी, त्यानंतर काय खाल्लंस रे, केळी कट्टी. आणि त्यानंतर आता फरशी आणि कपडे बाकी आहेत. आरूला पण शाळेतून घेऊन यायचं आहे, तोपर्यंत वेळ पण होतो एवढा काम आवरेपर्यंत.
माझी बाकीची कामं आवरली, आरूला पण शाळेतून घेऊन आले, त्यानंतर तिला क्लासला सोडून आले आणि दादाला म्हटलं की चल माझ्यासोबत, मला पेपर वगैरे घ्यायचे आहेत, कारण मला रॅक वगैरे त्यासाठी पेपर लागतात रॅकमध्ये टाकण्यासाठी, त्यामुळे आल्यासारखं आहे ना पेपर पण मी ऑलरेडी घेऊन ठेवले. आणि रद्दी जिथे भेटते त्या गल्लीमध्ये आम्ही गेलोत आणि पेपर वगैरे घेऊन आलो. आल्याबरोबर चार वाजून आरूला चारला सोडलेलं क्लासला, त्यानंतर घरी येईपर्यंत साडेचार पाच वाजत आलेले. दादाला पण क्लासला जायचं होतं, त्यामुळे चहा वगैरे बनवला, दूध गरम करायला ठेवलं. आणि इकडे या दोन टोपल्यामध्ये मेकअपचं सामान असतं, म्हणजे एकामध्ये पिना, त्यानंतर रबर बँड, भरपूर काही असतं. आणि कपडे मी केव्हाचेच धुतलेले, पण ते सुकायला म्हणजे वाळत घालायला टाकायचे राहून गेलेले, मग स्लॅबवरती आले आणि एक एक करून सगळे कपडे मी आता वाळत घालते. तसे तर ते हवेनेच अर्धे वाळून गेलेले, कारण निथळत ठेवल्यामुळे तर बऱ्यापैकी पाणी सोकून गेलेलं. आरूला शाळेत आणायला जायच्या अगोदरच माझे कपडे धुवून झाले, पण ते तसेच राहिले होते वाळत घालायचे, कारण आल्याबरोबर चहा आणि त्यानंतर मग तिला सोडून आले, पेपर आणायला गेले, त्याच्यामध्ये ते राहून गेलं. आणि हवा पण फार सुटलेली, त्यामुळे संध्याकाळपर्यंत म्हणजे रात्रीपर्यंत कपडे वाळून जातील. इकडे वरण भाताला मी कुकर अगोदरच लावून दिलेला, पाणी गरम करायला ठेवलं होतं आणि इकडे भात पण झालेला, भांडी भरपूर होती, ती पण आता रॅकला लावून द्यायची आहेत मला. भाताच्या पातेल्यावरती म्हणजे टोप जे डब्बा असतो त्या डब्यावरती झाकण ठेवून दिलं. त्यानंतर मी आता दिवाबत्ती करायला घेतले, कारण साडेसहा होत आलेले आणि आत्तासुद्धा थंडी सुरू आहे, तर साडेपाचच्या नंतरच म्हणजे सहालाच अंधार पडतो. तर असा मी म्हणजे बाहेर तुळस आहे, त्या तुळशीपाशी मी दिवा लावते ना, तर तिथे खूप हवा लागते, त्यामुळे मी अशा पद्धतीचं म्हणता येणार नाही म्हणजे मातीचं आहे, खूप छान वाटतं, त्यातून दिवा विझत पण नाही, असं वेगळंच आहे ते टोप. त्याच्यामध्ये मी दिवा ठेवतो, पूर्ण तेल संपेपर्यंत दिवा विझत नाही, कितीही जरी हवा आली तरी. त्यानंतर बाहेरच्या लाईट वगैरे लावल्या, कारण थोड्या वेळानंतर अंधार पडेलच. इकडे आता मी वरणाला फोडणी देते, साध्या सिंपल पद्धतीनेच वरण बनवते आणि दिवसभर काम करून पण खूप कंटाळा आलेला. इकडे जिरे मोहरी तेलामध्ये तडतडू दिली, त्यानंतर ठेचून घेतलेला लसूण टाकून घेते मी.
आणि लसूण टाकल्यानंतर त्याच्यामध्ये मग कढीपत्ता आणि कोथिंबीर वगैरे टाकून घेईल. आणि इकडे तवा आहे तो दुसऱ्या गॅसवरती ठेवलेला, कारण मला त्याच्यावरती आता भाकरी बनवायच्या आहेत. तर मी सध्या अंबारीचं थोडं लाल तिखट टाकते आणि घरी जे बनवलेलं आहे ते, कारण थोडासा कलर पण येतो आणि जास्त तिखट पण होत नाही आणि थोडीशी टेस्ट पण छान लागते, त्यामुळे लाल तिखटाचंच मी वरण बनवते. आरू आणि ध्रुवासाठी थोडंसं सपक मी वाटीमध्ये काढून ठेवलेलं आणि वरणाला फोडणी देऊन झाल्यानंतर म्हणजे व फोडणी दिले, वरण शिजते तोपर्यंत इकडे मी भाकरी पण बनवून घेईन, कारण साडेसहा वाजत आलेले. आरूला हे क्लासवरून येतानाच घेऊन येतात आणि तुम्हाला खिडकीतून दिसत असेल साडेसहा वाजताच अंधार पडतो. वरण शिजते तोपर्यंत मी भाकरी पण बनवून घेईल. तर असं होतं माझं आजचं दिवसभराचं रुटीन, जे की मी तुमच्यासोबत शेअर केलं. आणि किचन क्लिनिंगचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर कमेंटद्वारे नक्की सांगा. आणि माझा जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.